मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे त्यांच्या साताऱ्यातील दरे या मूळ गावी तीन दिवसाच्या सुट्टीसाठी आले असून आज दरे गावातील ग्रामदेवता जननी माता देवीच्या मंदिरात येऊन त्यांनी सहपत्नी दर्शन घेतले आणि देवीची आरती केली. दरवर्षी गावाच्या सार्वजनिक पूजेनिमित्त मुख्यमंत्र्यांचे कुटुंब आवर्जून या कार्यक्रमात उपस्थित राहत असते.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.